नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानाबाबत एक महत्त्वाचा आणि डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की बहुतांश शेतकऱ्यांना कापूस आणि सोयाबीनचं अनुदान जमा झालं नाही. पहिल्या टप्प्यामध्ये भरपूर शेतकऱ्यांना जमा झालं, परंतु दुसरा टप्पा अजूनही शासनाच्या माध्यमातून कापूस आणि सोयाबीनचं अनुदान वाटप राहिलेलं बाकी आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानाबाबत डिटेलमध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून भावांतर योजनेच्या माध्यमातून कापूस आणि सोयाबीनचं अनुदान अनुदान अनुदानाला मंजुरी मंजुरी दिली आणि एकूण आपण जर पाहिलं तर चार हजार दोनशे ब्याण्णव कोटी रुपये कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी हा निधी मंजूर केला आणि चार हजार दोनशे ब्याण्णव कोटी रुपये एकूण मंजूर केले आणि एकूण नव्वद लाख शेतकरी राज्यातील पात्र झाले. आणि पहिल्या टप्प्यामध्ये आपण जर पाहिलं तर एकोणपन्नास लाख शेतकऱ्यांना तेवीसशे नव्याण्णव कोटी रुपयाचं कापूस आणि सोयाबीनचं अनुदान तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी राज्य सरकारच्या माध्यमातून जमा झालं. आणि त्या दिवशी आता जवळपास कोणकोणत्या शेतकऱ्यांच्या त्या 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 दिवशी तर पैसे जमा झाले, परंतु राहिलेल्या जवळपास राहिलेल्या तेहतीस लाखापेक्षा जास्त शेतकऱ्यांना सतराशे त्र्याण्णव कोटी रुपयाचं अनुदान अजूनही येणं बाकी आहे. तर मित्रांनो, आता आता कोणत्या जिल्ह्यातील किती शेतकऱ्यांना अनुदान भेटले आणि किती शेतकरी बाकी आहेत याची डिटेल डिटेल डिटेलमध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, पहिला जिल्हा आहे अकोला. अकोला जिल्ह्यातील एक लाख छत्तीस हजार सातशे सात शेतकऱ्यांना कापूस आणि सोयाबीनचं अनुदान पहिल्या टप्प्यात जमा झालंय. अमरावती जिल्ह्यातील एक लाख त्रेचाळीस एक लाख त्रेचाळीस हजार सत्त्याण्णव शेतकरी, अहमदनगर म्हणजेच अहिल्यानगर जिल्ह्यातील दोन लाख अठ्ठावन्न हजार एकशे दोन शेतकरी, कोल्हापूर जिल्ह्यातील तीस हजार एकशे अठ्ठावीस शेतकरी, चंद्रपूर जिल्ह्यातील सत्तेचाळीस हजार सहाशे सदुसष्ट शेतकरी, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील दोन लाख अकरा हजार दोनशे सोळा शेतकरी, जळगाव जिल्ह्यात जळगाव जिल्ह्यातील एक लाख शहाण्णव हजार नऊशे अठ्ठेचाळीस शेतकरी, याचबरोबर जालना जिल्ह्यातील आपण जर पाहिलं तर जालना जिल्ह्यातील तीन लाख वीस हजार सहासष्ट शेतकरी, धुळे जिल्ह्यातील एक्केचाळीस हजार सहाशे पंचवीस शेतकरी, धाराशिव जिल्ह्यातील दोन लाख दहा हजार एकोणीस शेतकरी, नंदुरबार जिल्ह्यातील एक्केचाळीस हजार एकशे चोपन्न शेतकरी, नागपूर जिल्ह्यातील बावन्न हजार सातशे पंचवीस शेतकरी, याचबरोबर नांदेड जिल्ह्यातील तीन लाख बावन्न हजार नऊशे त्र्याण्णव शेतकरी, नाशिक जिल्ह्यातील पंच्याण्णव हजार सातशे सहा शेतकरी, पुणे जिल्ह्यातील अठरा हजार पाचशे अकरा शेतकरी, परभणी जिल्ह्यातील दोन लाख शहाण्णव हजार सहाशे चौतीस शेतकरी, बुलढाणा जिल्ह्यातील दोन लाख शहाण्णव हजार आठशे त्रेपन्न शेतकरी, बीड जिल्ह्यातील आपण जर पाहिलं तर तीन लाख सहासष्ट हजार एकोणसाठ शेतकरी, यवतमाळ जिल्ह्यातील दोन लाख नऊ हजार सहाशे बासष्ट शेतकरी, याचबरोबर लातूर जिल्ह्यातील दोन लाख चौवेचाळीस हजार सहाशे बारा शेतकरी, वर्धा जिल्ह्यातील ऐंशी हजार चारशे एक्क्याण्णव शेतकरी, याचबरोबर वाशिम जिल्ह्यातील एक लाख बासष्ट हजार सहाशे सत्तर शेतकरी, सांगली जिल्ह्यातील तेवीस हजार सातशे बासष्ट शेतकरी, सातारा जिल्ह्यातील एकोणनव्वद हजार एकशे नऊ शेतकरी, सोलापूर जिल्ह्यातील एकोणपन्नास हजार चारशे एकोणीस शेतकरी, हिंगोली जिल्ह्यातील दोन लाख अकरा हजार आठशे तीस शेतकरी, गडचिरोली जिल्ह्यातील एक हजार एकशे त्र्याण्णव शेतकरी, भंडारा जिल्ह्यातील चारशे चोपन्न शेतकरी आणि गोंदिया जिल्ह्यातील फक्त दोन शेतकरी अशा प्रकारच्या एकोणतीस जिल्ह्यातील एकोणपन्नास लाख शेतकऱ्यांना तेवीसशे नव्याण्णव कोटी रुपयाचं का कापूस आणि सोयाबीनचं अनुदान ते तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सरकारच्या माध्यमातून जमा झालं. परंतु आता काही शेतकरी कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी पात्र आहेत, त्यांचं कापूस आणि सोयाबीनचं जे काही पेरा आहे ई पीक पाहणी करून देखील सुद्धा त्यांचं नाव आलेलं नाही आहे. याचबरोबर त्यांच्या त्यांच्या खात्यामध्ये पैसे आले नाहीत. याचबरोबर हे सगळ्या परिस्थितीमध्ये हे पहिल्या टप्प्यातलं अनुदान जमा झालं, परंतु दुसऱ्या टप्प्यातलं अनुदान अजूनही शासनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ट्रान्सफर करणं बाकी आहे. आणि आता शेतकऱ्यांच्या मनामध्ये एकच प्रश्न आहे की आता कापूस आणि सोयाबीनचं अनुदान बाकी असलेलं सतराशे त्र्याण्णव कोटी रुपयाचं अनुदान आमच्या खात्यामध्ये कधी जमा होणार? आणि त्याच शेतकऱ्यांना आपण प्रश्नाचं उत्तर देणार आहोत की आता या विधानसभेच्या निवडणुकीचा निकाल आज आहे आणि हा निकाल लागल्यानंतर नवीन सरकार स्थापन झाल्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीनचं अनुदान राहिलेलं येणार आहे. ज्यामध्ये आपण जर पाहिलं तर बहुतांश शेतकऱ्यांना एकच प्रश्न आहे की दादा आमचं कापूस आणि सोयाबीनचं अनुदान अनुदानामध्ये नाव आहे, याचबरोबर आमच्या खात्यामध्ये पैसे आले नाहीत. मग असं जर प्रॉब्लेम असेल तर तुमच्या कृषी सहाय्यकाशी संपर्क साधायचा आहे. तुमच्या गावचा जे काही कृषी सहाय्यक आहे त्यांच्याशी तुम्हाला भेटून तुमचा प्रॉब्लेमचं सोल्युशन करून घ्यायचं. तुमचा जे काही प्रश्न आहे त्याचं उत्तर तेच देऊ शकतात, आम्ही देऊ शकत नाही. आम्ही सगळी ही माहिती देऊ शकतो. याचबरोबर मित्रांनो तुम्हाला अजून जर सांगायचं झालं तर कापूस आणि सोयाबीनचं अनुदान आता हेक्टरी किती रुपये आलेला आहे आणि किती रुपये आता दुसऱ्या टप्प्यात येणार हे तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो आतापर्यंत राज्य सरकारने जे काही त्यांच्या जी आर मध्ये सांगलं कापूस आणि सोयाबीनचं अनुदान हेक्टरी पाच हजार रुपये एका पिकासाठी दोन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत, म्हणजे एक आता एखाद्या शेतकऱ्याचं एक हेक्टर कापूस असेल तर त्याला हेक्टरी पाच हजार रुपये येणार आणि जर एक एखाद्या शेतकऱ्याचा दोन हेक्टर कापूस दोन हेक्टर सोयाबीन असं मिळून दोन दोन हेक्टर चार हेक्टर असेल तर त्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये वीस हजार रुपये जमा होणार. परंतु एखाद्या शेतकऱ्याचा एकच हेक्टर सॉरी एखाद्या शेतकऱ्याचा चार हेक्टर जर कापूस असेल तर त्याला फक्त दोनच हेक्टरचे पैसे येणार, कारण की मर्यादा दोन हेक्टरची आहे. त्यामुळे अशा पद्धतीचं कापूस आणि सोयाबीनचं अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आणि हे पैसे शेतकऱ्याच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये जमा होत आहेत आणि होणार पण आहेत. डीबीटी लिंकनं पैसे जमा होणार जमा होणार आहेत. आणि तुमच्या खात्याला जर अद्यापर्यंत आधार लिंक नसेल तर लवकरात लवकर करून घेणं बंधनकारक आहे, त्याशिवाय तुमच्या खात्यामध्ये शासनाचे पैसे येणार नाहीत. तर मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानाबाबत डिटेलमध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटासा अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमचे युट्यूब चॅनल कृषी कल्याण युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.